P C T Infinity.
श्रोते हो, आपण ऐकत आहात P C T is Infinity ninety point four F M. समाजामध्ये असे अनेक घटक आहेत की त्यांना मदतीची गरज असते आणि ही समाजाची गरज ओळखून एखादा मदतीचा हात ज्यावेळी पुढे येतो त्यावेळी याच हातामध्ये किंवा याच माणसामध्ये प्रत्येकाला एक देवपण दिसत असतं. श्रोते हो, समाजाचीच ही गरज ओळखून प्रत्येक स्तरापर्यंत आपण कसं पोहोचू आणि प्रत्येकाला आपण कसं मदत करू याच तळमळीतून उन्नती सोशल फाउंडेशनची निर्मिती झाली. एखादी चांगली गोष्ट निर्माण होण्यासाठी किंवा ती आपल्या हातून घडण्यासाठी तसा विचार आणि तशी एक ठिणगी आपल्या मनामध्ये असावी लागते. समाजकार्याची उर्मी आपल्या हृदयात घेऊन दोन हजार अठरापासून ते आजपर्यंत संजय भिसे सर, जे उन्नती सोशल फाउंडेशनचे संस्थापक आहेत आणि कुंदाताई भिसे त्यांच्या सहचारिणी या अध्यक्ष आहेत, तर या दोघांच्या सहकार्यातून जे समाजकार्य घडत आहे त्याचाच आढावा किंवा त्यांचाच प्रवास आज आपण आपल्या इन्फिनिटीच्या आधी केलेची पाहिजे या कार्यक्रमातून पाहणार आहोत. चला तर ऐकूयात आधी केलेची पाहिजे ही मालिका. ऐकूयात संजय भिसे सरांचा हा समाजकार्याचा प्रवास. यांच्याशी संवाद साधतीये आर जे विद्या.
प्रत्येकाला वाटतं की समाजामध्ये चांगले बदल घडावेत. शिक्षण, आरोग्य, न्याय, सुविधा सर्वांना समान मिळाव्यात. वाटतं प्रत्येकासाठी उघडावेत आनंदाचे दरवाजे. यासाठी आधी केलेची पाहिजे, आधी केलेची पाहिजे.
श्रोते हो नमस्कार. P C T is Infinity ninety point four F एमवर मी आहे तुमच्यासोबत आर जे विद्या. आधी केलेची पाहिजे या कार्यक्रमात मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. श्रोते हो, समाजातल्या विविध घटकांसाठी निस्वार्थपणे काम करणारी जी लोकं आहेत त्या लोकांच्या कथा किंवा त्या लोकांचे एकंदरीतच अनुभव आपण या आपल्या मालिकेतून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो. आधी करणं आणि मग ते सांगणं, मग ते समाजापर्यंत पोहोचवणं याचीच उक्ती येते ती म्हणजे उन्नती फाउंडेशनचे संस्थापक संजय भिसे सर यांचं काम बघताना. आणि याच कामाबद्दल आज आपण आधी केलेची पाहिजे या कार्यक्रमातून तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत किंवा त्यांचं काम आपल्या सगळ्यांपर्यंत पोहोचणार आहे. तर संजय भिसे सर, तुमचं आमच्या या इन्फिनिटीच्या स्टुडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत.
नमस्कार.
तुम्हाला मला सुरुवातीलाच हे विचारावंसं वाटतं की तुम्ही शेतकरी कुटुंबातून इथपर्यंत आलेले आहात. तुमचं आई वडील किंवा तुमचं एकंदरीत कुटुंबच शेतकरी आहे. तर शेतकरी कुटुंबातून आज इथपर्यंत येण्याचा जो काही प्रवास आहे, तुम्ही कन्स्ट्रक्शनमध्ये होता, त्यानंतर तुम्हाला असं वाटलं की आपण समाजासाठी काहीतरी देणं लागतो आणि त्यांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे, तर ही प्रेरणा नेमकी तुम्हाला कशी मिळाली?
मी आपला ताडोबा तुम्हाला माहीत असेल, आम्ही एकदा ट्रिप काढली नागपूरला.
हो हो. हां हां.
तर तिथं आम्ही ताडोबाला गेल्यानंतर तिथं डॉक्टर प्रकाश आमटे पद्मश्री ह्यांचं तिथं गाव आहे हेमलकसा म्हणून.
हो हो. हं, हं, हं. अच्छा.
आम्ही तिथं पण गेलो व्हिजिट द्यायला.
हं, हं, हं.
तर व्हिजिट देत असताना तर आम्ही तिथं बघितलं की जवळपास दोन हजार ते दीड हजार मुलं तिथं अनाथ मुलं शिक्षण घेतात.
हं, हं, हं.
आणि ते काम पाहताना मी विचार थोडा मनात आला की पद्मश्री आपले प्रकाश आमटे हे एवढं मोठं काम करतात, त्यांच्या मिसेस मंदाताई आमटे डॉक्टर, ते पण डॉक्टर आहेत.
हां. हं. हो.
तर हे डॉक्टर असताना मोठ्या लेवलला त्यांचं इथं समाजसेवेचं काम चालू आहे.
हं, हं.
तर आपण पण पिंपरी चिंचवडमध्ये एक छोटंसं एक फाउंडेशन काढून किंवा त्यांच्यासारखं थोडंसं जास्ती नाही पण थोडंसं आपल्याला कणभर का होईना त्यांच्यासारखं आपल्याला सेवा करता आली समाजाची तर आपण केले पाहिजे.
खरंय. खरंय.
आपण जीवनामध्ये काहीतरी आल्यानंतर आपण असं एक सोशलमध्ये करावं अशी माझ्या एक मनामध्ये तिथं इच्छा आली.
हं, हं. हं.
मग आम्ही लगेच पद्मश्री डॉक्टर आमटेंक आम्ही गेलो तर त्यांना विचारलं की सर आम्हाला असंच एक फाउंडेशन काढायचं आहे आणि ते फाउंडेशनचे उद्घाटक तुम्ही पाहिजे.
हां. हं, हं. बरं.
तर ते म्हणले ठीक आहे, मग त्याच्यामध्ये तुम्ही फाउंडेशन काढताय मग त्याच्यामध्ये काय तुम्हाला तिथं तुमचं राजकीय त्याच्यामध्ये काय ल आहे का त्याच्यामध्ये? मला तसं राजकारणात आमचं तिथं काही हे नाही, सोशल फाउंडेशन आमचं उन्नती सोशल फाउंडेशन आहे, कायम सेपरेट असणार आहे म्हणलं, राजकीय त्याच्यामध्ये कुणी नसणार आहे.
हां, हां, हां. हं. हं, हं, हं.
मग ते म्हणले ठीक आहे मी येतो म्हणले, आम्ही दोघं येतो म्हणले विशेष म्हणजे.
अच्छा. हां, हां. बरं.
मग त्यांनी त्यांची तारीख आम्हाला दिली आणि आपल्या इथं उद्घाटनासाठी ते अठरामध्ये आले.
हां, हां. अच्छा.
दोन हजार अठरामध्ये त्यांच्या हस्ते उद्घाटन करून घेतलं. उद्घाटन करताना आपले कैलासवासी लक्ष्मणभाऊ जगताप होते, दोघांच्या हस्ते उद्घाटन झालं,
हां, हां. म्हणजे दोन हजार अठरा साली तुमच्या या उन्नती सोशल फाउंडेशनचं सुरुवात झाली.
सुरुवात झाली.
कसं आहे, आपण बरेच जण हेमलकसा बघायला जातो, बाबासाहेब आमटेंचं काम कसं आहे हे प्रत्येकजणच बघतो, पण त्यांच्यातून प्रेरणा घेऊन समाजासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे असे वाटणारे हाताच्या बोटावर मोजण्या इतके असतात आणि त्यातले तुम्ही एक आहात. आणि तुमचं कार्य खरंच खूप सुंदर आहे. मी तुमच्या कार्याबद्दल थोडीशी माहिती आधी जाणून घेतली होती, ऐकताना आणि ते वाचताना पण खूप छान वाटलं, म्हणजे प्रेरणादायी असंच आहे ते. आणि हेही मला लक्षात आलं ते वाचत असताना की तुम्ही तुमच्या घराला तुमच्या मुलींची किंवा घरामध्ये ज्या महिला आहेत त्या महिलांची नावं तुम्ही घराला दिलेली आहेत. मग एकंदरीतच हे महिला सबलीकरणाकडं नेण्याची सुरुवात होती का कशी?
कसं आहे, आपण सोशलमध्ये काम करतो किंवा महिलांसाठी काम करणार असेल तर आपण घरापासूनच सुरुवात केली पाहिजे.
बरोबर.
आपण दुसरीकडे सांगणार आणि आपल्या घरातमध्ये ते नसणार आहे. तर आपलं आम्ही मग आमचा एक छो बंगला आहे, तर बंगल्यामध्ये मी आम्ही मुलीचं नाव दिलं पहिलं, दिव्या मेन्शन म्हणून.
हं, हं. हां. अच्छा.
मग आईचं नाव दिलं, नंतर मिसेसचं नाव दिलं आणि आमच्या वहिनींचं नाव दिलं.
हां, हां. बरं, बरं.
त्याच्यानंतर आमची पुढं आम्ही आमची नावं लावली.
अच्छा.
तर आपण घरापासूनच सुरुवात केली पाहिजे
खरंय. खरंय. म्हणजे आधी केलेची पाहिजे, पहिला सुरुवात करा आणि मग दुसऱ्यांना सांगा.
पाहिजे सुरुवातीला सांगा.
हे खरंच चांगलं आहे आणि महिला सबली अ, करण्याचं तुमचं कार्यसुद्धा खूप मोठं आहे. तर त्या कार्याबद्दल पण तुम्ही थोडक्यात आम्हाला सांगा.
आता महिलांसाठी कामं आम्ही एक उन्नती सोशल फाउंडेशन आम्ही चालू केलं.
हं. हो.
त्याच्यामध्ये आम्ही आता सुरुवातीला गणपती आले होते नेमके, तर मग आम्ही काय केलं, उन्नतीचा गणपती.
हां. बरं.
तुम्ही बऱ्याचशा वेळा ऐकलं असेल गणेश मंडळ, बालाजी मंडळ, बरेचसे हे देवांचे किंवा असे मुलांच्या नावाने मंडळ स्थापन झालेले आहेत.
हं, हं. हो.
पण तीचा गणपती तुम्ही शक्यतो ऐकला नसेल, नाही.
नाहीच. नाही.
मग आम्ही महिलांचा गणपती, मग महिला मंडळ, मग ते उन्नतीचा आम्ही ते स्थापना केली.
हां, हां. म्हणून ती. अच्छा.
आणि स्थापना केल्यानंतर असे बऱ्याचशा महिला होत्या, आम्ही एक पुरुष दहा पंधरा जण मुली पुरुष पण होतो.
हं. हं, हं, हं.
पण ते तीचा का गणपती करायचा बा किंवा महिलांचा मंडळ का घ्यायचा, आम्ही थोडंसं विचार केला की महिलांना आपल्याला पुढं आणायचं आहे ना, तर आपण मग मंडळ स्थापन महिलांपासून करू.
हं, हं, हं. खरंय. बरं.
मग तिथं आला आरतीचा विषय किंवा गणपती मग कसा आणायचा, कुठला आणायचा, त्या सगळ्या विषयावरती चर्चा झाली आमची.
हां. हं, हं, हं.
मग आम्ही शाडू मातीचा गणपतीचा आम्ही ठरवलंच होतं की शाडू मातीचा आपल्या गणपती आणून, पण ते कुणी आणायचा, तो महिलांनी आणायचा.
हं. बरं.
विसर्जन कुणी करायचं, महिलांनी करायचं. आरती कुणी घ्यायची, महिलांनी घ्यायची.
अच्छा. हं, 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 हं.
बरं, आरती घेताना कुणाच्या हस्ती घ्यायची हा आमच्या पुढं होता प्रश्न आला.
हां. बरं.
कोण म्हणलं आपण मोठ्या राजकीय लोकांना बोलू, पण आम्ही काही जणांनी विचार केला आपल्या राजकीय लोकांना बोलू, त्यांचं त्यांचं बी योगदान आहे जनतेसाठी, पण आपण प्रथम असा मान देऊ की वंचित गटामध्ये एखाद्याला मान मिळत नाहीत.
हं, हं, हं. हां. खरंय.
उदाहरणार्थ की विधवा महिला, तिची काही चूक नसते, तिचे मिस्टर कशाने गेले, हे आजाराने गेले, कुठं गाड्याने ॲक्सिडेंटमध्ये गेले असेल किंवा दारू पिऊन अनेक मार्गाने कारणं असू शकतात जाण्याची, पण तिची काहीच नसते चूक.
हो. हं. हं. अनेक कारणं असू शकतात. हो. खरंय.
पण आपल्या शक्यतो हिंदू धर्मामध्ये मग ती सावसनी नाही ती, मग तिला मान नका देऊ, तिला पूजेला बसू नका, तिच्या हस्ते आरती नका, सावसनीच पाहिजे.
हं. हं. हो. हो, हो, हो.
पण त्या महिलेला आपण बाजूला करतो. पण तुम्ही हा विचार करीत नाही की आपण पुरुष पण होतो कधी, समजा महिला पण जाऊ शकते आधी, मग तो विदूर होतो पुरुष, पण तो पुरुष सगळीकडे जातो, तो गण मंदिरात जातो, तो आरती घेतो, त्याला असं कोण नाही म्हणत अरे तू जे मिसेस गेलेली आहे तर तू आता मंदिरात येऊ, आरती घेऊ नको.
हं. खरंय. हो. हं. हां. खरंय.
तो सर्वीकडे चालतो पुरुष, मग महिला का चालत नाही?
होय. हं.
म्हणून आम्ही हा पहिला मान विधवा महिलांच्या हस्ते आम्ही आरती घेतो.
बरं.
नंतर तृतीयपंथी महिला असतील, त्याच्यानंतर अंध मुले असतील, त्याच्यानंतर आपल्या घरी सफाई कामगार महिला असतात किंवा भांडी घासणाऱ्या महिला असतात त्यांना मान दिला.
अच्छा. हां, हां, हां. हं, हं. हं, हं, हं. बरं.
मग नंतर डॉक्टर, वकील, मी पहिला असा मान आम्ही महिलांना देतो गेलो. जे समाजासाठी देशासाठी काम करणाऱ्या महिला आहेत त्यांना मान देण्याचं आम्ही नक्कीच काम पुढे चालू आहे आमचं.
अच्छा. हं, हं, हं. खरं आहे. म्हणजे तुमच्या अ, बोलण्यातून एक गोष्ट लक्षात येते, की आधुनिकतेकडे आपण चाललोय हे सगळेजणच बघतायत. पण आधुनिक विचार असणं सुद्धा खूप गरजेचं आहे आणि हा विचार खूप पुढे नेणार आहे, की तुम्ही जे आत्ता बोललात, की विधूर महिलांना आरतीचा मान देणं किंवा तृतीयपंथीयांना मान देणं.
नक्कीच
जे समाजात मोठे लोक आहेत त्यांना प्रत्येक ठिकाणी मान मिळतच असतो. पण हे जे तळागाळातले लोक आहेत, जे की आपल्यासाठी, आपल्या समाजासाठी कार्य करतायत, त्यांना कुठेतरी अ, पुढं घेऊन आपल्यासोबत घेऊन जाणं हे त्यांच्यासाठी सुद्धा खूप आनंदाची गोष्ट असते.
नक्की नक्कीच.
आणि ही तुम्ही करताय ही ही खूप खरंच चांगली गोष्ट आहे. अ, तर हे गणपती तर तुम्ही महिलांच्या अ, साथीनं या वेगळ्या पद्धतीनं साजरे करताय, पण तुम्ही नवरात्र सुद्धा याच्यापेक्षा हटके पद्धतीनं साजरा करताय असं आम्ही ऐकले, तर त्याबद्दल काय सांगाल?
नवरात्रामध्ये बघा आपण नऊ दिवस देवी बसत असतो आणि शक्यतो तुम्हाला आता चांगलं माहिती आहे की महिलांचा ग्रुप तयार असतो किंवा महिलांचा व्हॉट्सअपवरती चालतं की आज देवीने लाल साडी घालणार आहे, उद्या हिरवी घालणार आहे, परवा दिवशी पिवळी घालणार आहे.
हो. हं. हां. हो. हं.
तर देवी साडी घालती पण त्या देवीच्या कलरचं महत्त्व आपण काय घेतोय, आपण समाजाला काय देणार आहे, देवीने का साडी घातली असेल, आम्ही थोडंसं याच्यावरती विचार चालू केला.
हं. हं, हं. हो. अच्छा.
तर मग आता लोकं म्हणले की नाही ठीक आहे, तो शुभ दिवस असेल किंवा त्या दिवशी तो कलर तर महत्त्वाचा असं म्हणून ते देवी घालीत असते किंवा परंपरा, तसं पहिलं काहीच नव्हतं.
हं. हं, हं.
ही कलरची फॅड नंतर आत्ता अलीकडं आलेली आहे.
हां, हां.
पण आम्ही म्हणलं ठीक आहे, ते आले ते चांगले झालेले आहे, काय त्याच्यातून वाईट नाही, पण आपण विचार चांगले केले पाहिजे त्याचे.
बरोबर.
तर मग आता आम्ही बसल्यानंतर असंच मिसेस म्हणजे कुंदा भिसे, तर ते म्हणली पहिल्या दिवशी लाल साडी आहे, मग आपण काय त्याच्याबद्दल कार्यक्रम घेऊ शकतो का?
हां, हां, हां. हं. हां.
मग ते असे बोलल्यानंतर माझ्या मनात आलं की अरे आपण रक्तदान घेऊ शकतो ना लाल कलरचा.
हं, हं, हं. बरोबर.
तर मग आम्ही त्या दिवशी मग असं ठरलं की ज्या दिवशी लाल साडी आहे पहिल्या दिवशी तर आपण रक्तदान करू. मग आम्ही ते रक्तदान घेतलं, शंभर लोकांनी जवळपास त्या दिवशी रक्तदान केलं.
अच्छा. हां, हां, हां.
मग दुसऱ्या दिवशी व हिरवी साडी होती, मग हिरव्या साडीचं काय करायचं, मग माझ्या मनात विचार आला की आपण पर्यावरणाचं हिरवे ग्रीन झाडी लावू, आपण आपण झाडं लावायचं.
हं. हं. बरं.
आम्ही त्या दिवशी कार्यक्रम घेतला.
बरं, बरं.
मग ते आम्ही आठ दिवसाचे काय केलं, कार्यक्रमाची रूपरेषा तयार केली नऊ नऊ दिवसाची.
हां, हां. बरं, बरं.
मग पहिल्या दिवशी लाल कलर, दुसऱ्या दिवशी हिरवा कलर, तिसऱ्या दिवशी निळा कलर असेल तर निळ्या कलरचं काय महत्त्व बाबा, तर आपण अक्षराला महत्त्व दिलं पाहिजे.
हं. हं. हं.
आपण निळ्या पेनने लिहितो तर त्या निळ्या कलरला तेवढं त्या दिवशी मग तुम्ही आईबद्दल की तुमच्या समाजाबद्दल किंवा एखाद्या महापुरुषाबद्दल तुम्ही निबंध लिहू शकता.
हां. हां, हां, हां. हं, हं, हं. अच्छा.
मग ते अक्षराला महत्त्व. मग असे नऊ दिवसाचे नऊ कलरचे आम्ही महत्त्व देत गेलो आणि तो कार्यक्रम घेत गेलो आम्ही.
बरं. हां, हां, हां. किती छान. म्हणजे रक्तदानातून समाजसेवा तर झालीच, वृक्षारोपण अ, करून आपण अ, त्याचं संगोपन केलं निसर्गाचं. अक्षरांचं तुम्ही बोललात हो ना.
निळ्या कलरचा
तर त्यांना मुलांना असो किंवा इतर कोणतीही वयोगटातली जे काही लोक असतील, तर त्यांनासुद्धा एखाद्या गोष्टीबद्दल विचार करून लिहिणं, ही सुद्धा एक प्रोसेस चांगली आहे, की त्यातून काही ना काही चांगलंच घडत जातं.
then नाही चांगलं येस.
खरं आहे. आता याबरोबरच तुम्ही वृद्धांसाठी सुद्धा काम करता. ज्येष्ठ नागरिकांसाठी सुद्धा तुम्ही काम करता.
ज्येष्ठ नागरिकांसाठी आम्ही विरंगुळा केंद्र काढलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही वाचनालय म्हणजे आता जवळपास आमच्याकडे आता पाच हजार बुक्स आहे.
हां. बरं.
पण ते पाच हजार बुक्स आम्ही ते पण आम्ही असं केलं की तुमच्या घरी पुस्तकं तुम्ही आणलेले असतात, वाचून झालेले असतात, मग ते तसं मी रद्दी म्हणूनच ठेवता तुमच्या घरामध्ये.
हां, हां. हां. बरोबर.
मग आम्ही आवाहन केलं की तुम्ही ती पुस्तकं घरी न ठेवता किंवा रद्दीमध्ये न विकता तुम्ही ते वाचनालयामध्ये आणून ठेवा.
हं, हं. अच्छा.
तुमची ती आवड कोण ना कोणतरी अजून लोकं वाचतील आणि त्याच्यातून लोकांना अजून प्रेरणा मिळत जाईल.
हं, हं.
म्हणून ते आम्ही पाच हजार बुक्स आम्ही असं सर्वांनी असे भेट देऊन आम्हाला उन्नतीला येऊन माझ्याकडे शंभर बुक्स आहे, माझ्याकडे पन्नास बुक्स आहे, असे त्यांच्याकडून घेऊन आम्ही ते विठाई वाचनालय म्हणून सादर करतो आहे.
हं. बरं. हां, हां, हां. अच्छा, बरोबर आहे. काही जणांना वाचनाची आवड असते, पण काही कारणामुळं किंवा पैशाची अडचण असेल तर ते विकत घेऊन वाचू नाही शकत.
आवड असते, वाचू शकत नाही,
बरोबर आहे. आणि हे सगळ्यांसाठी तुमची लायब्ररी मोफत आहे.
मोफत आहे, कोणताही असो.
वयोगट कोणताही असो. वाह! वाह! छानच. आणि हे करताना तुम्ही गणपतीचं अ, म्हणालात, की तुम्ही लहान मुलांचं गणपती बनवण्यासाठीचं, मूर्ती बनवण्यासाठीचं अ, प्रशिक्षण घेतलं होतं.
त्याला मी प्रोत्साहन, येस, कार्यशाळा मी त्यांची घे मुलांची घेत असतो, दरवर्षी घेतो. आता आमचं जवळ पाचवं वर्ष चालू आहे.
हं, हं.
पाच वर्ष चालू असताना आम्ही शाडू मातीचे चिखलाचे गोळे करून देतो.
हं.
तीनशे साडेतीनशे मुलं असतात साधारण.
हं.
मग त्यांना आम्ही ते चिखल देतो आणि ते गणपती कसा बनवायचा मग ते आम्ही ते कार्यशाळेमध्ये त्यांना आम्ही शिकवलं जातं.
हं. हां.
पण काही मुलं इतकं गणपती सुंदर करतात, तोच गणपती घरी बसवतात, त्या नवीन गणपती आणत नाही.
बरं. अच्छा.
मग त्याला नैसर्गिक कलर असेल, हळदीचा असेल, कुंकू असेल, आबीर असेल, अशा अनेक कलरचा नैसर्गिक कलर देऊन तो गणपती सजवला जातो आणि तेच गणपती त्याची पूजा केली जाते.
हां, हां, हां. हं, हं. बरं. हं, हं, हं.
मग तो विसर्जन करताना त्यांना खूप म्हणजे असं काय त्या पर्यावरणाचं काय त्याचं हानी होत नाही.
हं. हानी नाहीये, कोणतीच हानी नाही. होय.
तसं विचार करा ना आपण. आता आपण गणपती दहा दिवस बसवतो.
हं.
तुम्ही अनेक गणपती किंवा तुम्ही टी व्हीवरती मुंबईला किंवा पुण्यामध्ये तुम्ही पाहत असाल की प्लास्टर ऑफ पॅरिसचे जे गणपती असतात, मग आपण विसर्जन करतो, पण दुसऱ्या दिवशी जर आपण जर त्या समुद्रावरती किंवा आपण नदीवरती गेलो तर त्या देवाचे आपण दहा दिवस चांगल्या पद्धतीने पूजा केली असते.
हं. हं, हं. हं, हं.
मग त्या देवाचं कुठं हात पडलेला असतो, कुठं मुंडकं पडलेलं असतं, मग ते बघून आपल्याला खूप वाईट वाटतं.
हो. खरं आहे. हं.
मग ह्याच्यावरती विचार केला पाहिजे ना आपण.
खरं आहे.
आणि शाडू मातीचे जे गणपती जे असतात ते जर आपण घरी बसवले किंवा म मंडळांनी जरी बसवलं तर विरघळतात ते, पर्यावरणाला त्याची हानी होत नाही.
हां. हं, हं. होय, होय. बरोबर.
म्हणून आम्ही ती कार्यशाळा पण घेतो.
हां.
आणि आमचं एक असं पाचवंच वर्ष झालं आता की इच्छादान गणपती, म्हणजे एक हजार मूर्ती आम्ही आता गेल्या वर्षी आम्ही एक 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 हजार मूर्ती वाटप केलं.
बरं.
म्हणजे दरवर्षी वाढत चाललं आहे आमचं.
अच्छा. अच्छा.
जसं आपण मतदान गुप्त मतदान करतो
हां.
हां, हां, हां.
तसंच इच्छादान म्हणून आम्ही तुम्हाला तिथं एक पेटी तयार करून देतो, त्याच्यामुळे तुम्ही दान करायचे. मग तुम्ही एकवीस रुपये टाका, एकावन्न, तुमच्या इच्छेला येईन ते, त्याच्यामध्ये देवाची किंमत होत नाही मुळात म्हणजे.
बरं. कितीही. हां. बरोबर. हं.
मग ते तुम्ही तिथं दान करायचं आणि तुम्हाला त्याच्यावर आम्ही शाडूमातीचा गणपती आणि त्याच्यावर आम्ही तुळस पण देतो.
हं, हं. अच्छा.
तुळस ह्या कारणाने देतो की तो गणपती तुम्ही कुठंही जाय, नदीला जाऊ नका, समुद्रात जाऊ, म्हणजे आता आपल्याकडे समुद्र तर नाहीच आहे पुण्यामध्ये जवळ, पण तो गणपती घरी विसर्जन करा.
हां. हो. हं, हं, हं.
घरी विसर्जन केल्यानंतर त्याच्या दुसऱ्या दिवशी त्याचं पूर्ण त्याचे माती होऊन जाते.
हं.
पण ती माती कुठं न टाकता एखादी तुमच्या घरी कुंडी वगैरे असेल त्या कुंडीमध्ये ती माती काढा आणि त्याच्यावरती तुळस लावा.
हं, हं, हं. हां.
ती तुळस तुम्हाला वर्षभर ऑक्सिजन देईन किंवा अनेक वर्षे पण ती ऑक्सिजन देऊ शकते.
खरंय.
अशा पद्धतीने आम्ही आमचं गणपतीचं काम करतो आम्ही.
बरं. छानच. म्हणजे इको फ्रेंडली गणपती म्हणजे दुसरं काय तर हेच आहे.
एक येस येस येस
बरोबर ना? आणि हे कन्सेप्ट खूप छान आहे की मातीचाच गणपती बनवायचा आणि त्याच मातीमध्ये आपण तुळस लावायची.
तुळस लावायची.
आणि हा लहान मुलांनी बनवलेला गणपती असल्यामुळं श्रद्धा टिकून राहते, प्रेम असतं त्या मूर्तीबद्दल आणि एक हौससुद्धा असते की आपण काहीतरी नवनिर्माण केलंय आणि त्याची आपण आज पूजा करतोय त्याच परमेश्वराची.
येस, हौस असते केलं नाही तर आज आजकाल काय होतं, मुलांना मातीचा टचच होत नाही.
खरंय. हो.
तर तसं आम्ही दिवाळीमध्ये किल्ले बनवा स्पर्धा पण घेतो.
अच्छा.
मग त्यांना किल्ल्यांच्याबद्दल माहीत पाहिजे. जसं शिवाजी महाराज माहीत आहे, त्यांचा इतिहास त्यातून किल्ल्यातून त्यांना केला जातो.
हं, हं, हं.
प्रतापगड बनवू शकतात कोण, सिंहगड बनवू शकतात. मग त्या गडांना ज्यावेळेस ते बनवतात तेव्हा त्यांना ते त्याच्यातून जास्ती माहिती मिळते.
हं. खरंय.
मग तुम्ही पुस्तकात वाचूनपेक्षा तुम्ही प्रॅक्टिकल जर किल्ला बनवला तर त्याच्यातून त्याला जास्ती माहिती मिळू शकते आणि मुलं आपली हुशार होऊ शकतात.
हां. अगदीच. अगदीच. म्हणजे खेळता-खेळता ह्या कृती करता-करता अभ्याससुद्धा याच्यातून होत जातो.
तर हो,
खरंय. आणि मुलं याच्यामुळे टीव्ही, मोबाईलपासून सुद्धा लांब राहतात आणि गुंतून राहतात एका चांगल्या गोष्टीत.
लांब होऊ शकतो. येस येस.
सुंदरच. संजय सर, तुम्ही आत्तापर्यंत जी तुमची कामं सांगितली ती खरं तर उल्लेखनीयच आहेत. अ, पण शिवजयंतीसुद्धा तुम्ही वेगळ्या पद्धतीनं साजरी करता असं आम्हाला कळलंय. तर नेमकं वेगळेपण काय आहे त्याच्यामध्ये?
शिवजयंतीमध्ये <clears throat> आम्ही ॲक्च्युली पहिलं ढोल लेझिम किंवा डी जे लावित होतो.
हां.
असं नाही की आम्ही शिवजयंतीमध्ये ढोल लेझिम किंवा डी जे लावतो, लावण्याबद्दल माझा विरोध नाही आहे.
हं. बरं.
पण नंतर असं आमच्याकडं एक झुंज फाउंडेशन म्हणून माझ्याकडं आलं आणि ते म्हणले मा दिव्यांग माझ्याकडं पाच मुलामुलींचं विशेष मुलांचं लग्न सोहळा साजरा करायचा आहे आणि शिवजयंती नेमके एक आठ दिवसानंतर येणार होते.
हं, हं, हं. बरं. हां, हां, हां.
मग तो मी विचार केला, मग ठीक आहे ना म्हणलं, आपण हा खर्च जो आपला आहे डी जेचा असेल किंवा बँड वगैरे जे आपण जे काय लावणार आहे त्यातला थोडासा खर्च कमी करून आपण शिवजयंतीनिमित्त विशेष दिव्यांग मुलामुलींचे आपण लग्न लावून देऊ.
हं, हं. हो. हां. अच्छा.
हां, तर मग त्या पद्धतीने आम्ही शिवजयंतीनिमित्त ते दिव्यांग मुलांचे लग्न लावले.
हं. हं, हं, हं.
एवढा रिस्पॉन्स आला त्याला की खूप रिस्पॉन्स आला.
बरं. अच्छा.
तर माझं एकच जनतेला किंवा आपल्या सर्व नागरिक बंधूंना सांगायचं आहे की आपण ह्याच्यातून मला अनुभव आला आहे की आपण शिवजयंती खरं साजरे आपण त्या पद्धतीने करतो.
हं. हं, हं.
तसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असेल किंवा शिवजयंतींची असेल, आपण अनेक खर्च वायफट करतो.
हं. खरंय.
मग ती डी जे असेल किंवा अनेक फटाकडे किंवा बाकीच्या याला खर्च करतो.
हं.
तर आपण साजरी करावी, पण असं ह्या पद्धतीने करावी.
हं. हं, हं.
लग्न लावा किंवा एखाद्या एक मुलांचा शिक्षणाचा खर्च उचलावा, त्यांना बुक्स द्यावा व त्यांना शिक्षणासाठी जे काय पाहिजे किंवा स्पोर्टमध्ये एखाद्याला त्यांना वस्तू घेऊन द्यावं, क्रिकेट बॅट द्या, बॉल द्या, म्हणजे त्या खर्चामध्ये जेणेकरून आपल्या देशासाठी मुलं पुढे येतील अशा पद्धतीने स जयंती साजरी करावी असं मला वाटतं.
हं, हं. हं, खरंय. हो. हं. खरंय. खरंय.
आणि मी तर आता दरवर्षी शिवजयंती निमित्त असंच समाजसेवेसाठी जे काय आपल्याला काम करता येईल, मग लग्न असेल किंवा मुलांच्या शिक्षणाचा खर्च उचलायचा आहे, तर ते आम्ही त्या तो खर्च आम्ही तिथं करणार आहे.
हं, हं, हं. हं. अगदीच. छानच. अ, मला जयंतीवरून आठवलं, की आपण सुद्धा आपले वाढदिवस वगैरे साजरे करतो. तर तुम्ही अ, तुमचे वाढदिवस काही असे वेगळ्या पद्धतीने साजरे करता का?
मी आता मागच्या एक सहा सात वर्षापूर्वी आमिर खानचं फाउंडेशन आहे, हां, पाणी फाउंडेशन, पाणी अडवा पाणी जिरवा.
हं. हो. पाणी फाउंडेशन. हां, हां. हो, हो.
तर आमचा एक मेला माझा लग्नाचा वाढदिवस असतो.
बरं.
मग आता आपण घरी साजरा करण्यापेक्षा तर त्या ठिकाणी प सासवड ठिकाणी पानोडी गाव आहे, त्या ठिकाणी एक मेला तो कार्यक्रम होता.
हं, हं. बरं. हं, हं, हं.
मग आम्ही दोघांनी विचार केला असा की आपला घरी न साजरा करता आपण इथले जे इच येणारे जे लोक असतील, दोनशे एक लोक आम्ही तयार केले जवळपास, की आमचा वाढदिवस आहे पण आमचा वाढदिवस तिथं आहे.
हां. हां. हं, हं. हां, हां.
तर अनेक जण म्हणजे तिकडं का वाढदिवस ठेवला तुम्ही?
अच्छा.
मग आम्ही त्यांना सांगितलं की आपण शेतकऱ्यांच्यासाठी शेती जे करतात शेतकरी त्यांच्यासाठी पाणी अडवा, जे डोंगराचं पाणी येतं आणि डायरेक्ट निघून जातं, तर ते पाणी आपण अडवलं तर त्यातल्या नदी बोरवेलला ते पाणी जाऊ शकतं.
हं. हं, हं, हं. हं. हं, हं.
म्हणून पाणी अडवा पाणी जिरवा ही संकल्पना होती आमिर खानची.
हं, हं, हं.
मग त्या ठिकाणी आम्ही सहभाग घेतला आणि तिथं आमचा तिथं केक कापून आम्ही तो साजरा केला.
हं, हं, हं. साजरा केला. अच्छा, छान. आता ही सगळी वाटचाल तुमची दोन हजार अठरा पासूनची आहे. तर हे काम करत असताना तुम्हाला काही अडचणी आल्या का?
अडचणी तशा खूप येतात, म्हणजे आपण त्याच्याकडे लक्ष थोडं टाळायचं असतं, ते स्वतः करीत नाही आहेत आणि दुसरा करतो त्याला करून द्यायचं नाही, असं बरंच असतं.
हं. हं, हं.
फक्त विलक्षण आले की ते पुढं येणार की आम्हाला मतदान द्या, हे काम तर असं काय करायचं नाही त्यांना.
हं, हं.
पण आम्ही आमचं पवनाई म्हणून आपलं पवना नदी स्वच्छता मोहीमचा आम्ही रोटरी क्लब संघ एक दिवस आम्ही ठरवलं की आपण स्वच्छ स्वच्छता करायची.
हो. हं, हं, हं.
तर त्या स्वच्छता करत असताना ते जलपर्णी आपल्याला काढायचं असतं, त्याच्याकरता तार लावायला लागते आणि तार लावल्याशिवाय ते जलपर्णी एक साईडला येत नाही आणि ते आपण काढू शकत नाही किंवा त्यातला गाळ काढू शकत नाही.
हां. बरं. अच्छा. हं, हं.
तर मग त्या अधिकाऱ्यांना फोन करणे, ते तार काढून टाक, मग त्यांची पावर कुठं वापरायची, तर अशा ठिकाणी वापरायची.
हं. हं, हं, हं. बरं.
पण आम्ही ते न त्यांच्याकडे लक्ष देता आम्ही ते दोनशे लोकांनी कमीत कमी दोनशे ते दीडशे लोकं असतील ते आम्ही पवनाई स्वच्छताचा ते कार्यक्रम आम्ही केला.
हं, हं, हं. हं. हं, हं, हं.
केल्यानंतर पेपरला सगळ्या बातम्या बितम्या सगळ्या आल्या.
बरं.
मग काही लोकांना कळलं की बा हे काम चांगलं करतात, त्यांना का अडवणूक होती, मग आम्ही ते लक्ष देत नाही.
खरं आहे. हं.
अशा अनेक मला खूप तुम्हाला आता फाउंडेशन चालवताना खूप अडचण आल्या, बूस्टर डोस देताना अडचण आली.
हं. अच्छा.
म्हणजे आपण त्या कोरोना काळामध्ये औषधं वाटप करताना आपण जर समाजसेवा करायची तर चांगल्या पद्धतीने आपण पुढं आलं पाहिजे.
हां, हां. हं. होय. हं.
विरोध जर करतोय ना त्याला चांगलं म्हणलं पाहिजे, किंवा नाही चांगलं म्हणता आलं तर आपण कमीत कमी त्याला काही न बोलता शांत राहिलं पाहिजे.
हं.
पण ते होत नाही, कुठल्या समाजाचं असू द्या.
खरं आहे. खरं आहे.
आता तुम्ही बघा, माऊलींना पण त्रास झाला, तुकाराम महाराजांना बी त्रास झाला.
हां. खरं आहे.
म्हणजे आपण ते त्यांचा आदर्श लक्षात ठेवायचं की अरे माऊली असतील, आपले संत ज्ञानेश्वर महाराज असतील, संत तुकाराम महाराज असतील, ह्याला अनेक लोकांनी त्यांना त्रास दिलेला आहे.
हं. हं, हं. हं.
पण आज तेच माऊली लाखो लोकांच्या संघ पंढरपूरच्या वारीमध्ये तेच जे काही लोकांनी त्रास दिले असतात तेच त्यांना घेऊन जात असतात.
हं. बरोबर आहे. अगदीच खरं आहे तुमचं.
मग आपण असं थोडंसं लक्ष देऊन आपण त्या काना डोळा आपण हे करून चांगलं काम करायचं.
खरं आहे आणि अ, चांगली गोष्ट कुठलीही आणि कोणीही करत असताना अडचणी तर या येत राहतातच.
येत
असं म्हणतात, की ज्या झाडाला फळं आहेत त्याच झाडाला लोकं दगड मारतात.
दगडी मारत असतात. येस,
तर खरंच त्याच्याकडे दुर्लक्ष करून आणि त्यातूनच प्रेरणा घेऊन आपण पुढं अधिकाधिक चांगलं काम केलंच पाहिजे.
प्रेरणा मिळत असते. आणि मी तर असं माझं असं म्हणणे की जेवढा माणूस पुढचा त्रास देतो ना तो पुढचा माणूस अजून जास्ती काम करतो,
हां. खरं आहे. म्हणजे अजून जास्त ताकद लावून आपण पुढे जातो.
ताकद लावून काम करतो. मी तर करतो.
खरं आहे आणि ही चांगलीच गोष्ट आहे खरं तर. <chuckles> आता तुम्ही अध्यात्माचं बोललात, संतांची तुम्ही नावं घेतली.
हां. हम्म. हम्म.
अ, तुम्हाला सुद्धा अ, संत परंपरा लाभलेली आहे किंवा तुम्ही सुद्धा पंढरीची वारी करता.
हां.
तुम्ही विठ्ठलाशी खूप जोडले गेलेले आहात.
हम्म.
तर या कामाचा आणि तुमच्या अध्यात्माचा काही जोड आहे का?
पंढरपूरचे आमचे आईवडीलही पहिल्यापासून वारी करतात, पण आता तो थोडं त्यांचं वय जास्ती झाल्यामुळं ते आता करीत नाही वारी.
हं.
पण त्यांच्यानंतर मी पण जातो.
हं, हं, हं.
मी सहा वर्ष आमच्या पिंपळे सौदागरचा विठ्ठल भजनी मंडळाचा अध्यक्ष होतो संस्थेचा.
बरं.
तर त्यानिमित्त मी पायवारी चालू केली आणि आमच्या पिंपळे सौदागरमध्ये पंढरपूर ठिकाणी धर्मशाळा पण झालं सर्वांच्या पिंपळे सौदागर ग्रामस्थांच्या वतीने.
अच्छा. हं. हं, हं, हं.
आणि आपण ज्यावेळेस वारीला जात असतो त्यावेळेस काही ठिकाणी भारूड होत असतात, काही ठिकाणी कीर्तन होत असतात.
हं. हं.
मग काही कीर्तनामध्ये हजार दोन हजार लोकं ऐकतात, काही ठिकाणी भारूडमध्ये भारूड बी असतं देवांचं यांचं.
हं, हं.
ते वारीहून आल्यानंतर माझ्या काही एक जी टॉकीजचे हेमंत म्हणून माझ्याकडे आले, म्हणले की मला ते मामा म्हणतात, म्हणले मामा की आपण असा असा कार्यक्रम आहे कीर्तनाचा, तर आम्हाला ते कीर्तन ठेवायचं जी टॉकीजवरती.
बरं. हां, हां. हं, हं. हं.
तर म्हणलं ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. म्हणलं की हजार दोन हजार लोकं ऐकण्यापेक्षा जर लाखो लोकं जर ऐकत असेल किंवा आपल्या जगा जगामध्ये जात असेल आपलं कीर्तन
हां ना. त्यातून प्रबोधन जर होत असेल हां, तर हां.
होत असेल तर काय हरकत नाही. ते म्हणले ठीक आहे. तर मग आम्ही उन्नती फाउंडेशन आणि पिंपळ सौदागर ग्रामस्थ असं नाव दिलं मी.
हां, हां.
उन्नती फाउंडेशनच केला खर्च सगळा, पण पिंपळे सौदागर कीर्तन महोत्सव साजरा आम्ही जी टॉकीजला सुरुवातीला पुणे जिल्ह्यामधला पहिला कार्यक्रम आपण मनमंदिरा पाहतो जी टॉकीजचा, तर तो उन्नती फाउंडेशनचं पहिलं सहकार्य त्यांना राही असेल.
हं. बरं. हां, हां, हां. छान, छान. मस्तच. संजय सर, आतापर्यंत तुम्ही केलेल्या कामाची माहिती तर आपण बघितलीच. तुम्ही खूप सुंदर पद्धतीनं ते सगळं कार्य करत आहात. पण या व्यतिरिक्त सुद्धा तुमची उन्नती सोशल फाउंडेशन काय अजून काही कार्य करते का?
कार्य तसं उन्नती फाउंडेशनचं खूप आहे, पण त्याच्यातलं मी आत्ता सध्या उन्हाळा चालू आहे आणि अनेक जण लोक पाणीपुरीचा उद्घाटन करतात आणि एक ते दोन महिनेच फक्त ते पाणीपुरीमध्ये पाणी असतं किंवा नसतं.
हं. हं. हं.
पण आमचं असं आहे पिंपळे सौदागरमध्ये चार वर्ष झाले की आम्ही आठ ठिकाणी पाणीपुरी चालू केली आणि फक्त हे चार महिनेच नाही, कंटिन्यू म्हणजे बाराही महिने आम्ही तिथं पाण्याची सोय करतो आणि तिथं पाणी संपलं आहे म्हणून आम्ही खाली नंबर पण देतो किंवा इथं पाणी संपलं आम्हाला फोन करा असं.
हं. बर. अच्छा. बर, बर, बर. हां.
आणि आम्ही फिल्टर करून ते पाणी तिथं ठेवलेलं असतं, त्याच्यामुळं पाण्याचं पण आहेच.
हां, हां.
त्याच्यानंतर वैकुंठ रथ, वैकुंठ रथची पण आम्ही सोय केलेली आहे की जेणेकरून आपला शेवटचा दिवस गोड हो आपण अभंगामध्ये ऐकलेलं आहे, पण ते आपला देह ज्या ठिकाणी आपल्याला मशाभूमीमध्ये ठेवायचा आहे तर तो व्यवस्थित गेला पाहिजे, त्याच्यावर आपले चार लोकं पाहिजे जवळ आपल्या.
हं. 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 बरोबर. हं.
तर आम्ही तो वैकुंठ रथ केला आहे आणि तो आम्ही तिथं मोफतमध्ये देतो.
बरं.
त्याच्यानंतर ॲम्ब्युलन्स पण आहे आपली, ॲम्ब्युलन्स पण आम्ही मोफत आहे, वाचनालय तर आहेच आमचं मोफत.
अच्छा. हं, हं, हं.
म्हणजे असे अनेक कामं उन्नती फाउंडेशन करीत आलेले आहेत.
हं, हं, हं. अच्छा. हे सगळं कार्य करत असताना आपल्याला घरच्यांची साथ किंवा आपल्या जोडीदाराची साथ सुद्धा खूप लागते, कारण घरच्यांच्या साथीशिवाय हे होणं शक्यच नसतं.
नाही,
तर तुम्ही त्याबद्दल काय सांगाल आज?
आमच्या कुटुंबामध्ये मला खूप सहकार्य केलं जातं.
हं, हं.
आमचे छोटे बंधू असतील ते आता कंस्ट्रक्शन लाईनमध्ये पाहतात, पहिलं मी मी पाहायचं, आता ते पाहतात.
हं. बर.
तर त्याचं एक इच्छा आहे की तुला जर सोशल आवडतं तू सोशल करीत राहा.
बर.
मिसेसचं तर आहेच, आम्ही दोघंच करतो, त्याच्यामुळं मिसेसची अडचण नाही.
हां. हं, हं, हं.
आईवडिलांनाही आवडतं की आपल्या मुलाचं नाव कुठंतरी होतं आहे आणि तो चांगल्या कामाला खर्च करतो आहे, कारण हे सगळं काम करत असताना खर्च होत असतो, पण त्यांना माहिती आहे की हा मुलगा चांगल्या ठिकाणीच खर्च करतो आहे, त्याच्यामुळे त्यांना खूप आनंद आहे.
बर. हं. खरंय. हं. हं.
आणि त्यांनाही चार लोकं सांगतात किंवा तुमची मुलं खूप चांगलं काम समाजामध्ये चालू आहेत, तर त्यांना तो आनंद अधिक मिळतो त्यांना.
हं, हं, हं. अच्छा, छानच. श्रोते हो, उन्नती सोशल फाउंडेशनचे संस्थापक संजय भिसे आणि याच फाउंडेशनच्या अध्यक्षा त्यांची सहपत्नी कुंदाताई भिसे या दोघांच्या सहकार्यातून आणि कुटुंबियांच्या साथीनं आणि त्याचबरोबर समाजातले असे अनेक लोक आहेत या सगळ्यांच्या साथीनं या कुटुंबियांनी या समाजासाठी वेगवेगळी कार्य केली आणि एक आदर्श आपल्या समाजासमोर निर्माण करून ठेवलेला आहे. मला वाटतंय हाच आदर्श आपण सुद्धा घ्यावा आणि यातला खारीचा वाटा आपण सुद्धा उचलायला काहीच हरकत नाही. हीच गोष्ट आज आपल्या संजय भिसे या सरांसोबत बोलताना इथं खरंच जाणवते आणि मला हे आपल्या श्रोत्यांना सुद्धा सांगावं असं वाटतं की इतकं चांगलं कार्य करणाऱ्या लोकांना आपण साथ दिली पाहिजे आणि आपण सुद्धा असं कार्य करत राहिलं पाहिजे. तर संजय सर, आज तुम्ही इथं आमच्या इन्फिनिटी कम्युनिटी रेडिओच्या स्टुडिओमध्ये आलात आणि आपल्या समाजकार्याबद्दलची माहिती आपल्या श्रोत्यांपर्यंत पोहोचवली, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आणि तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी आमच्या टीमकडून खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. रामकृष्ण हरी.
धन्यवाद. श्रोते हो, उन्नती सोशल फाउंडेशनचे संस्थापक संजय भिसे यांच्याशी आर जे विद्या हिने साधलेला संवाद आत्ताच आपण ऐकलात फक्त P C E T Infinity ninety point four F एमवर. मालिका होती आधी केलेची पाहिजे.